Maharashtra Media live.
पोलादपूर शहरात शिवसेना उबाठा व मनसेच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पैठणीच्या प्रथम विजेत्या योगिता विराज दरेकर. राज्यातील राजकारणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर पोलादपूरसारख्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील गाववजा शहरामध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. या दोन्ही पक्षांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीनिमित्त होम मिनिस्टर या महिलांसाठी खुल्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असता पैठणीच्या खेळातील अंतिम विजेत्या योगिता विराज दरेकर ठरल्या, तर उपविजेत्या कस्तुरी घाटे आणि आरती कासार यांना तिसरा क्रमांक देऊन पैठणीचे बक्षीसही मान्यवर महिलांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. गृहिणी, महिला पोलीस, कवींद्र परमानंद मठगल्ली, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, दशानेमा गुजराती तसेच सैनिक नगर बाजारपेठेतील महिलांनी या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा करमणूक प्रधान खेळात सहभाग घेतला. यावेळी सर्वात मोठी चंद्रकोर सौ दुर्वा दर्पण दरेकर, सर्वात लांब मोठे केस सौ सिद्धी अथर्व बुटाला, सर्वात जास्त बांगड्या सौ मयुरा गांधी, सर्वात मोठे मंगळसूत्र सौ पूनम कदम यांना वैयक्तिक बक्षिसे प्रदान करण्यात आली. लोकांमध्ये जाऊन तीन वस्तू वेगाने सर्वात प्रथम आणणे यामध्ये प्रिया सलगरे, अर्चना पवार, संगीता मोडे यांना वैयक्तिक पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी महाड शहरातील रोहन सकपाळ आणि टीमने होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी मनसेचे दर्पण दरेकर, ओंकार मोहिरे, अजित खेडेकर, मुश्ताक मुजावर, संतोष चिकणे, निलेश सुतार, अमर नगरकर तसेच माजी नगराध्यक्षा अश्विनी गांधी, दुर्वा दरेकर, वैशाली चिकणे, प्राची सुतार, अदिती नगरकर, सारिका पालकर, तस्लीम मुजावर, सारिका खेडेकर, सौ पांडे आदी कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.